नमस्कार, मी जान्हवी आणि आज मुलांच्या टिफिनसाठी खास व्हेजिटेबल चीज आप्पे, हेल्दी आप्पे मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आणि याचा बॅटरचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेला आहे. त्याची ती रेसिपी खाली आहे, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून पाहू शकता. तर आता बॅटरमध्ये मी मीठ आणि सगळे व्हेजिटेबल जे तुम्हाला हवे असतील ते व्हेजिटेबल तुम्ही घालू शकता. घालून घेतलेले आहे. थोडासा चिमूटभर मी सोडा घातलेला आहे. आणि इथे आप्पे पॅनला मी तेल ऑलरेडी लावून ठेवलं होतं. गरम झाला छान आप्पे पॅन आणि त्यामध्ये आता बॅटर घालून घेत आहे. सगळं बॅटर घालून घेतल्यानंतर आता मी चीज क्यूबचे छोटे छोटे तुकडे केले होते ते अशा प्रकारे मी घालून घेत आहे. आणि परत थोडंसं वरून थोडंसं बॅटर मी घालत आहे, किंवा तुम्ही तसंच आतमध्ये ते प्रेस केलं तरी चालेल. आणि वरून झाकण लावून अगदी 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला छान एक साईडनं ते आप्पे छान तयार करून घ्यायचे आणि नंतर आपण दुसऱ्या बाजूनं पलटून घेणार आहोत. खूप झटपट आणि तेवढेच टेस्टी आप्पे तयार होतात. तर मी तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की आप्पे, डोसे, उत्तापा एकाच बॅटरपासून आपण बनवू शकतो. तर आता मी म्हटलं चला आप्पे बनवायचेच होते तर तुमच्याशी शेअर करूया. तर बघू शकताय खूप छान आप्पे तयार होतात आणि झटपट होतात आणि मुलंही खुश होतात. चीज असल्यामुळे मुलांना आवडतं. तर सॉससोबत तुम्ही देऊ शकता, चटणीसोबत देऊ शकता, कशाही सोबत तुम्ही हे सर्व करू शकता. तसे हे आप्पे गरम गरम असेच छान लागतात. तर बघू शकता सगळे आप्पे मी एका बाजूने पलटून घेतलेले आहेत. दुसरी बाजू आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आणि आता मी आप्पे प्लेटमध्ये काढून घेते. खूपच यम्मी आप्पे होतात, तुम्ही नक्की एकदा करून बघा. मुलांना हेल्दी दिलं जातं. मूग आणि तांदळापासून हे हे आप्पे बनवलेले आहेत. तर त्याचं बॅटर कसं करायचं आहे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा इथे खाली तुम्हाला त्याची लिंक भेटेल, तिथेही तुम्ही जाऊन प्रेस करून पाहू शकता. तर नक्की एकदा हे ट्राय करा आणि आवडले तर मात्र जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता मस्त असं चीज मेल्ट झालेलं दिसतं आहे. हे बघूनच मुलं खूप खुश होतात. आणि अशाच हेल्दी आणि झटपट रेसिपी तुम्हाला जर पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.